आता आवळ्याचा मोरवळा वर्षानुवर्ष टिकवण्यासाठी या 5 चुका टाळल्या पाहिजेत. ते कुठल्या, तर ते सांगतो. हिवाळा येताच आवळा बाजारात येऊ लागतो. आवळा हा केवळ एक सुपरफूड नाही, तर त्यात व्हिटॅमिन सी भरपूर असतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, त्वचा आणि केस निरोगी ठेवणे आणि पचन सुधारणे असे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. अनेकदा आवळ्यासाठी वेगवेगळ्या पाककृती बनवल्या जातात. आवळा मुरब्बा हा हिवाळ्याच्या हंगामात बहुतेक भारतीय घरांमध्ये बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ आहे. त्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे तो वर्षभर तयार करून साठवता येतो. तथापि कधी कधी असं होतं की इतक्या प्रयत्नांनी बनवलेला मुरब्बा तयार करूनही वर्षभर सोडाच, पण काही महिन्यातच खराब होऊ लागतो. जर तुमच्यासोबत असं घडलं तर त्यामागील काय कारण आहे, काय चुका आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो अनेकदा. तर खाली आपण ज्या चुका होतात त्याच्याबद्दल जाणून घेऊया. आवळ्याची योग्य निवड आणि त्यांना कसे टोचायचे ते बघूया. मुरंबा लवकर खराब होण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आवळ्याचा कडकपणा योग्यरीती काढला जात नाही. आवळे नैसर्गिकरित्या कडू असतात आणि जर ते उकळले आणि नंतर थेट साखरेच्या पाकात मिसळले तर ते सरबत पातळ करते, ज्यामुळे ते टिकत नाही. अशात मुरंबा बनवण्यापूर्वी आवळे किमान 18 ते 24 तास लिंबाच्या पाण्यात भिजवा. लिंबाच्या पाण्याने याचा कडूपणा, कडकपणा कमी होतो आणि ते तुटण्यापासून रोखतं. त्यामुळे पाकची गुणवत्ता टिकते. लिंबाच्या पाण्यातून काढून टाकल्यानंतर आवळे स्वच्छ पाण्याने पूर्णपणे धुवून घ्यायचे. मोरावळ्याच्या दीर्घकालीन संरक्षणासाठी पाक जबाबदार आहे. तर पाक कमी शिजवल्याने किंवा त्यातील पाण्याचे प्रमाण योग्यरित्या न पाहिल्याने देखील ते होऊ शकतं. अशात पाक बनवताना ते कमीत कमी एक तरी सुसंगतता येईपर्यंत ढवळत राहायचं. जर मुरंबा साठवल्यानंतर पाक पातळ दिसत असेल तर तुम्ही फक्त पाक काढून टाकू शकता, ते पुन्हा घट्ट करू शकता आणि ते त्यात मिसळू शकता. तर साठवण्यापूर्वी काचेच्या डब्याचे निर्जंतुकीकरण न करणे इकडे लक्ष दिलं पाहिजे. मुरंबा बनवताना तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ते साठवताना एक छोटीशी चूक तुमचे सर्व प्रयत्न वाया घालू शकते. तर लोक ते साठवण्यासाठी अनेकदा सामान्य किंवा हलके धुतलेले डबे वापरतात, पण असं करू नका. नेहमी कोरड्या निर्जंतुकीकरण केलेल्या काचेच्या बरणीत मुरंबा साठवा. भांडे गरम पाण्याने धुवा आणि नंतर ते पूर्णपणे वाळवा. यामुळे भांड्यामध्ये असलेले कोणत्याही बॅक्टेरिया किंवा ओलावा नाहीसा होतो.
आणि मुरंबा काढताना ओल्या किंवा घाणेरड्या चमच्याचा वापर नाही करायचा, तर मुरंबा खराब करणारी ही सर्वात सामान्य चूक आहे. मुरंबामध्ये प्रवेश करणारा कोणताही बाह्य ओलावा किंवा बॅक्टेरिया ती लवकर खराब करेल. मुरंबा काढताना नेहमी पूर्णपणे कोरडा आणि स्वच्छ स्टील किंवा लाकडी चमचा वापरा. एका वेळी फक्त आवश्यक प्रमाणात मुरंबा काढा आणि उरलेला मुरंबा ठेवलेला जार लगेच सील करा. कधीही तुमची बोटं किंवा ओला चमचा जारमध्ये ठेवू नका. चमच्याला लागलेल्या पाण्याचा किंवा ओलाव्याचा छोटा थेंबही मोरावळ्यामध्ये बुरशी निर्माण करू शकतो. साखरेची अचूक मात्रा आणि पाक याचं कसं करायचं, तर साखर फक्त गोडपणासाठी नाही, तर ती मुरंबामध्ये प्राथमिक संरक्षक म्हणून देखील काम करते. मोरावळा टिकून ठेवण्यासाठी साखरेचे प्रमाण आवळ्याच्या वजनाच्या किमान 1.5 पट असलं पाहिजे. उदाहरणार्थ 1 किलो उकडलेल्या आवळ्यासाठी 1.5 ते 1.75 किलो साखर वापरा. साखरेचं प्रमाण आणि पाकाची जाडी योग्य असल्यास मोरावळा फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नसते. बरणी थंड, कोरड्या आणि अंधाऱ्या ठिकाणी ठेवायच्या, जसं की कपाटात किंवा स्वयंपाकघरातील शेल्फवर. सूर्यप्रकाश आणि जास्त उष्णता मोरावळ्याचा रंग आणि चव दोन्ही बिघडवू शकतो.